आपण आता तांदळाचे खिच्चे बनवणार आहोत. हे तांदळाचं पीठ आहे, स्वच्छ असं धुवून आपण सुकवलेलं आहे आणि शक्यतो सावलीत सुकवायचे, उन्हात सुकवायचे नाही. त्याचे प्रमाण जिरे, मीठ, फुलखार हे तीन चमचे घेतलेले फुलखार, तीन वाटीला तीन चमचे फुलखार वापर वापरतात. आणि ह्या ह्या वाटीने हे पीठ मोजून घेतलेले आहे, तीन वाटी. तीन वाटीनीच आपण पाणी सहा वाट्या मोजून घेतलेले आहे पातेल्यात. आपण याच्यात जिरे टाकलेले आहेत. छान असा कलर येतो खिचनला. उकळी आलेली आहे. आपण आता याच्यात फुलखार टाकत आहोत. अशा प्रकारे आपण मिक्स करणार आहोत आता. छान असं गेठोळं फोडून घ्यायचं त्याचा. आता मीठ टाकत आहोत आपण त्याच्यात. आता झाकण ठेवून मध्यम आचेवर वाफ घेणार आहोत आपण. गॅस बारीक करायचा आहे. छानपैकी वाफ आलेली आहे. आपण आता हे परातीत काढून मळून घेणार आहोत. सुंदर असे खिच्चे बनवणार आहे आपण. न लाटता पुरी यंत्रावरच खिच्चे बनवणार आहोत आपण. सर्व सारण आपण आता परत काढून घेत आहोत. कॅरीबॅगमध्ये काढून घेत आहोत, कारण सारण गरम असल्यामुळं आपल्याला गरम गरमच मळायचे ते. अशा प्रकारे आपण आता उंडा करून घेत आहोत त्याचं. गरम असल्यामुळं आपण वल्ला कपडा घेऊन वल्ल्या कपड्याच्या साहाय्याने मळत आहोत. अशा प्रकारे आपण मऊ असं मळ मळून घेतलेले पीठ पाहू शकताय. याचे छोटे छोटे उंडे करायचे आहेत आणि पुरी यंत्रावर आपण दाबणार आहोत खिचे. आपण असे उंडा ठेवून पुरी यंत्र दाबून घेत आहोत. छान असे खिच्चे तयार होतात. जाड वाटले तर पोळपाटावर आपण लाटू पण शकतोय त्याला. पाहू शकताय थोडे जाडसर राहतात. पोळपाटच्या लाटण्याच्या साहाय्याने आपण थोडे लाटून घेऊया त्याला, जेणेकरून जास्त फुलतात पापड. मग आपण लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेतलेले आहे. छान असे पातळ झाले आहेत आता. हे आपण हवेला वाळत घालणार आहोत. पाहू शकताय न चिटकता निघतात. अशा प्रकारे आपले सर्व पापड लाटून झालेले आहेत.
पाहू शकताय आपण, लाटल्यापेक्षा पापड जास्त फुगलेला आहे, चौपट फुगलेला आहे पापड. अशा प्रकारे आपण पुरी यंत्र पापड बनवून घेतलेले.